नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर हा फर्स्ट टाइम व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जे काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हां, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. तसेच दोन हजार चोवीससाठी काउन्सिलिंगसाठी रजिस्ट्रेशन सुद्धा चालू झालेले आहेत, तर तुम्ही रजिस्ट्रेशनसाठी खालील दिलेल्या नंबरवर सध्या संपर्क साधू शकता. कारण की आमची बॅच ही लवकरात लवकर फुल होते. आम्ही आणि आम्ही शंभर विद्यार्थ्याच्या वर काउन्सिलिंगसाठी स्टुडंट घेत नाही. आम्ही नीटच्या फॉर्म भरण्यापासून तर तुमचं ॲडमिशन होण्यापर्यंत सर्व जे काही अचूक मार्गदर्शन असेल, प्लस तुमची काउन्सिलिंग प्रोसेस करून देणं असेल, सर्व all of A to Z सर्व प्रोसेस ही आम्ही काउन्सिलिंग फीसमध्ये करतो. चला तर आज आपण बघूयात विद्यार्थी मित्रांनो, हे बघा की असे कोणते कोर्स आहेत वीस पेक्षा जास्त जे की ज्यामध्ये बारावी नंतर तुम्हाला करिअर <coughs> करण्यास योग्य असेल. वीस पेक्षा जास्त आहेत, पण त्यामध्ये बरेच आहे की ज्यामध्ये आर्ट किंवा सायन्स असेल, कॉमर्स असेल, असे आहेत की ज्यामध्ये आधी आपण बघूया की सायन्ससाठी कुठले कोर्सेस चालतील जे की वीस पेक्षा जास्त आहेत, आर्टसाठी किंवा कॉमर्ससाठी आहेत. की बघा आपण <coughs> आधी सर्व कोर्स आहेत ते कोर्स जाणून घेऊया. सर्वात आधी कोर्स आहे बघा मेडिकल क्षेत्रामधला, जो त्याला आपण डॉक्टर डॉक्टरेट कोर्स आहे, जो एम बी बी एस, एक नंबरला एम बी बी एस आहे, जो की नीट परीक्षा दिल्यानंतर चांगला स्कोर आणल्यानंतर गव्हर्नमेंट मेडिकल आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजमधून तो कोर्स करू शकतो. तसंच दुसरा सेकंड कोर्स आहे बी एम एस, जो की तो सुद्धा नीटच्या नीट परीक्षेनंतर सुद्धा तुम्ही त्यामध्ये सिलेक्शन वाईज तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. तिसरा आहे B H M S. B H M S ते सुद्धा bachelor of homeopathic medicine surgery, हा सुद्धा कोर्स आफ्टर नीट नंतरच तुम्हाला देता येतो. चौथा कोर्स आहे B U M S. B U M S bachelor of Unani medicine surgery, हा जो कोर्स आहे हा फक्त मॅक्झिमम ज्यामध्ये उर्दू सब्जेक्ट ज्या व्यक्तींना होता त्याच व्यक्तीला हा सब्जेक्ट घेता येतो. म्हणजे जर तुमचं उर्दू ट्वेल्थमध्ये जर तुमचं उर्दू शिक्षण झालेलं असेल तर तुम्हाला B U M S bachelor of Unani medicine surgery याच लोकांना हा कोर्स करता येतो. तर आहे मग तर पाचवा कोर्स आहे B P T H. B P T H B P T H आहे bachelor of physiotherapist bachelor of physiotherapist physiotherapist असा कोर्स आहे जो की एक आपला व्यायामाचा प्रकार आहे. हा सुद्धा नीटच्या मेरिट वाईजच तुमचं ऍडमिशन होते. म्हणजे जस्ट तुम्ही नीट सुद्धा दिलेली असेल, नीट अपियर जरी असाल तुम्ही तरी सुद्धा आम्ही ऍडमिशन करून देऊ आणि तुम्ही सुद्धा काउन्सिलिंग प्रोसेसमधून ऍडमिशन हे करू शकता. बीपीटीएच मध्ये ज्यामध्ये की तुम्हाला हा व्यायामाचा प्रकार आहे, ज्यामध्ये तुमच्या नावासमोर तो डॉक्टर लागणारच आहे, तरी सुद्धा तुम्हाला हा व्यायामाचा प्रकार असून हा कोर्स तुम्हाला करता येईल. तर सहावा कोर्स आहे B S C nursing. B S C nursing हे सुद्धा दोन हजार तेवीस दोन हजार तेवीस पर्यंत हे नीटच्या माध्यमातूनच होत होता हा कोर्स बी एस सी नर्सिंगचा. तर आता दोन हजार चोवीस पासून याला सीईटी लागू झाली. सीईटी म्हणजे एक त्यांची कॉमन एंट्रन्स टेस्ट, जे की तुम्हाला सेपरेट घ्यायची आहे, सेपरेट जी का तुमची सेपरेट टेस्ट सेपरेट टेस्ट होईल आणि त्याच्याच माध्यमातून आणि मेरिटनुसार तुमचं ॲडमिशन होईल. तर सातवा कोर्स आहे आपला बी फार्मसी, जो की तुम्हाला माहिती आहे आपली जी सीईटी आहे, सीईटी ज्याचे की आताही फॉर्म चालू आहे, ते सीईटी मध्ये तुमचा बी फार्मसी असेल, डी फार्मसी असेल, ज्याला की नीटची काहीही गरज नाही, पण त्याला सायन्स बारावी twelfth science P C B हा तुम्हाला कंपल्सरी आणि कॉमन असेल, त्यानंतर तुम्हाला हा बी फार्मसी करता येईल. आणि सातवा आठवा कोर्स आहे डी फार्मसी. <coughs> डी फार्मसी सुद्धा तुम्हाला आफ्टर सीईटी नंतरच करता येईल, त्याला नीटची काही गरज नाहीये. आणि हे बघा, आता जेवढे कोर्स सांगितले मी तुम्हाला, हे आपल्या तुम्हाला मॅक्झिमम आठ कोर्सेस सायन्स मधून करता येतील. आणि बघा, आता आपले जे पॅरामेडिकल कोर्स म्हणतो आपण, पॅरामेडिकल कोर्स जे की तुम्हाला आर्टवर सुद्धा करता येतील. सायन्स पण तेवढंच गरजेचं आहे आणि आर्टवर सायन्स असेल तर you are better than, but art असेल तरी तुम्हाला त्या कोर्समध्ये तुम्हाला करिअर करता येईल तुम्हाला बारावी नंतर. ते कोर्स आहेत कोणते तर आज आपण जाणून घेऊया. बघा, पहिला कोर्स आहे तुम्हाला x ray technician. X ray technician ज्यामध्ये डॉक्टरच्या हाताखाली जे काही एक्सरे व मशीन वगैरे असते त्याला सर्व हँडलिंग वगैरे करायचं असते, त्याला आपण टेक्निशियन म्हणतो. कशा प्रकारे त्याला आपण म्हणतो एक्सरे टेक्निशियन. तर दुसरा कोर्स आहे <coughs> डायलिसिस टेक्निशियन. डायलिसिस म्हणजे ज्याही विद्यार्थ्या ज्याही माणसाचं समजा किडनी फेल्युअर असेल, ज्यामध्ये जे की काम आपलं जे की किडनी युरिन फिल्ट्रेशन असेल, ब्लड फिल्ट्रेशन असते ते करतं, तर ते जर ज्या विद्या ज्या माणसाचं किडनी फेल असेल तर ती एक डायलिसिसची मशीन असते, ते ते फिल्ट्रेशन करण्यासाठी त्याला एक ऑपरेटर आपण म्हणतो मराठी भाषेत, तर तोच एक टेक्निशियन म्हणून आपण डायलिसिस टेक्निशियन म्हणतो, तर तो डायलिसिस टेक्निशियन आहे. तर नंतरचा आहे सोनोग्राफी टेक्निशियन. सोनोग्राफी टेक्निशियन म्हणजे जस्ट जी काही सोनोग्राफी असते तर ते जो M B B S D N B doctor असतो तर त्याच्या हाताखाली एक सोनोग्राफी ऑपरेटर असतो, त्यालाच आपण म्हणतो सोनोग्राफी टेक्निशियन, म्हणजे जो काही ऑपरेट असतो त्याला आपण टेक्निशियन म्हणतो. आणि नंतर असेल रेडिओग्राफी, रेडिओग्राफी वगैरे असेल, रेडिओलॉजिस्ट आहे, तर ते नंतर रेडिओलॉजिस्ट टेक्निशियन आहे असं. आणि रेडिओलॉजिस्ट टेक्निशियन वगैरे हे कॅन्सरच्या हॉस्पिटलमध्ये वगैरे जास्त प्रमाणात ते यूज केले जातात. आणि ई सी जी टेक्निशियन असेल, ई सी जी टेक्निशियन म्हणजे इलेक्ट्रोकार्डिओग्राफ. इलेक्ट्रोकार्डिओग्राफ म्हणजे ज्याही व्यक्तीचा इलेक्ट्रोकार्डिओ आपल्याला ग्राफ काढायचा असेल, ज्या सी व्ही एसचा पेशंट असेल किंवा जर <coughs> ज्या व्यक्तीला समजा हार्ट अटॅकचे काही कारण असतील, जास्त वेट हाय असेल, ज्या व्यक्तीला ई सी जी आपला काढायचा असेल किंवा आपल्या छातीमध्ये पेन होत असेल, तर त्याच्यासाठी ई सी जी काढणं खूप गरजेचं आहे, कारण त्याच्याशिवाय तुमचं क्लिअरेशन क्लिअरिफिकेशन होणार नाही की ई सी जी का करणं गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी ई सी जी टेक्निशियन लागतो, जो की डॉक्टरच्या हाताखाली एक ई सी जी टेक्निशियन म्हणून असतो. बरेच गव्हर्नमेंट हॉस्पिटल असेल, प्रायव्हेट हॉस्पिटल असेल, तिथं आपण बघतो, त्याला म्हणतो आपण ई सी जी टेक्निशियन. तो एक कोर्स असेल, करू शकता तुम्ही. नंतर एक सी टी स्कॅन असेल, C T scan technician. C T scan technician म्हणजे जो की एखाद्या व्यक्तीचा ऍक्सिडेंट झाला असेल, एखाद्या व्यक्तीचं डोकं दुखत असेल की जो काही डिसीज असेल, ते काही हे असेल तर ते पूर्णपणे आपल्याला माहिती होत नाही. त्यासाठी सी टी स्कॅन करावं लागते. सी टी स्कॅन म्हणजे जे काही आपलं ब्रेन असेल, आपल्या डोक्यामध्ये जे काही ब्रेन आहे, ब्रेनमधलं सी टी स्कॅन करून ते जाणून घ्यायचं आहे की कुठं ब्लड क्लॉट झालेलं नाहीये का, ब्रेन कुठं डॅमेज झालेलं नाही, त्याच्यासाठी सी टी स्कॅन करणं खूप गरजेचं असते. तर तो सुद्धा तुम्ही कोर्स आफ्टर ट्वेल्थ नंतर सायन्स किंवा आर्ट यानंतर तुम्ही करू शकता. नंतरचा कोर्स आहे ओटी टेक्निशियन. हे बघा, जाणून घ्या, ओटी टेक्निशियन. ओटी टेक्निशियन म्हणजे काय आहे? ओटी टेक्निशियन म्हणजे जो काही ऑपरेटर असतो ऑपरेशन थिएटर, म्हणजे तो सर्व इन्स्ट्रुमेंट पासून तर सर्व जे काही लिक्विड असतील त्या सर्व ऍडजस्टमेंट, हँडलिंग वगैरे करतो, त्याला आपण ओटी टेक्निशियन म्हणतो. आणि एक ओटी असिस्टंट जो कोर्स आहे तो ओटी असिस्टंट म्हणजे डॉक्टरच्या बरोबरीला जे काही इन्स्ट्रुमेंट आहे ते सर्व आहेत ते डॉक्टर जो जेव्हा डॉक्टर ऑपरेट करतो तेव्हा इन्स्ट्रुमेंट देणं, सर्व गोष्टीवर छोट्या छोट्या गोष्टीवर लक्ष ठेवणं, त्याला आपण ओटी असिस्टंट म्हणतो. आणि नंतरचा जो कोर्स आहे ऑप्टोमॉलॉजिस्ट. ऑप्टोमॉलॉजिस्ट म्हणजे आय, डोळ्याचा जो टेक्निशियन असतो, जे काही चष्मे वगैरे बनवतात, आपले चष्मे असेल किंवा मग डोळ्यामध्ये काही प्रॉब्लेम असेल तर त्याच्यासाठी एक टेक्निशियन असतो जो की ऑप्टोमॉलॉजिस्ट, तो काही डोळ्याचा डॉक्टर आहे स्पेशलाजिस्ट, त्याच्या हाताखाली एक टेक्निशियन असतो, त्याला आपण म्हणतो ऑप्टोमॉलॉजिस्ट. नंतरचा कोर्स आहे नर्सिंग कोर्समध्ये येतात नंतर की G N M, general nursing midwifery. G N M जो आहे तो जनरल नर्सिंग मिडवायफरी, तो सुद्धा कोर्स आफ्टर ट्वेल्थ नंतर आधी व्हायचा, आफ्टर ट्वेल्थ नंतर, पण आता त्याला सुद्धा एक सीटी नावाची एक कॉमन एंट्रन्स टेस्ट दोन हजार चोवीस पासूनच लागू झाली आहे, ते सुद्धा तुम्ही जी एन एम करू शकता. नंतर ए एन एम करू शकता तुम्ही, ए एन एम जी एन. नंतर त्याच्यानंतर तुम्ही डी एम एल टी करू शकता, diplo diploma of medical laboratory technician, जे काही लॅब, ब्लड लॅब वगैरे असतात त्याच्यासाठी D M L T, after D M L T, D M L T technician त्यासाठी यूज होतो, जो की ब्लड असेल, ब्लड ग्रुप असेल, ब्लड म्हणजे ऑल ऑफ ब्लड जे काही टेस्टिंग होतात ते blood bank sorry blood D M L T नंतर जो काही कोर्स होतो त्या डी एम एल टी नंतरच होतो आणि त्यामध्येच तो त्या लॅबमध्ये गरजेचा असतो, त्याला म्हणतो आपण D M L T technician. त्यानंतर C M L T. C M L T म्हणजे हे एक डिप्लोमा आहे सेंट्रल लेवलचा, तो डिप्लोमाही करू शकता, पण मग सी एम एल टी पेक्षा D M L T best असतं. तर हे बघा, आपण आता वीस पेक्षा जास्त कोर्स तुम्हाला सांगितलेले विद्यार्थी मित्रांनो, ज्याही विद्यार्थ्यांना मेडिकल क्षेत्रात करिअर करायचं असेल ते विद्यार्थी या क्षेत्रामध्ये करू शकता. बऱ्याच याला नीटची गरज आहे, नीट कंपल्सरी द्यावी लागते, बऱ्याच कोर्सला सीईटीची गरज आहे आणि बरेच असे कोर्स आहेत ज्याला की काय कशाचीच गरज नाही, तुम्ही आफ्टर ट्वेल्थ नंतर सुद्धा कोर्स करू शकता. चला तर आज आपण इथं थांबूया. तर परत एकदा तुम्हाला सांगतो की तुम्ही जर युट्यूब चॅनलवर आपला फर्स्ट टाइम व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला, thank you, धन्यवाद.